होळी रे होळी पुरणाची पोळी हे वाक्य आपण वर्षानुवर्षे ऐकत आलो आहोत. महाराष्ट्रीयन घरामध्ये होळीच्या दिवशी पुरणाची पोळी हमखास बनवली जाते. पुरणपोळीसाठी सारण आणि पीठ दोन्ही मापात लागते, त्यामुळे सर्व साहित्य हे एकत्रित व्यवस्थित असावे आणि प्रमाणानुसार ते वापरावे याची महत्त्वाची काळजी घेणे आवश्यक असते. त्यासाठी डाळ कशी शिजवायची इथपासून ते पीठ कसे वापरावे इथपर्यंत सर्वच गोष्टी काळजीपूर्वक कराव्या लागतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मऊ लुसलुशीत आणि तोंडात जाताच विरघळणारी गुबगुबीत फुलणारी पुरणपोळी कशी बनवायची हे बघणार आहोत. त्याचबरोबर झणझणीत कटाची आमटी देखील बनवणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. पुरणपोळीसाठी सगळ्यात आधी आपण कणिक भिजवून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ चाळूनच घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये जो कोंडा असेल तो बाजूला होईल. चाळून घेतल्यामुळे पीठ आपल्याला हलकं मिळेल. आता जसं गव्हाचं पीठ चाळून घेतलं ना, त्याच प्रकारे एक वाटी मैदा सुद्धा चाळून घ्यायचा आहे. पोळी बनवण्यासाठी इथे मी मिक्स पिठाचा वापर करतेय, म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ घेऊन एक वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही पोळ्या फक्त गव्हाचं पीठ वापरून किंवा फक्त मैदा वापरून देखील करू शकता. मैदा छान चाळून झालेला आहे. आता यामध्ये अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे. पोळीला अगदी हलकासा पिवळसर रंग येण्यासाठी हळदीचा वापर केला जातो. आता यामध्ये चवीपुरता मीठ घालून घेऊयात आणि हे कोरडे साहित्य पहिल्यांदा हाताने मिक्स करून घेऊ. पिठामध्येच एक दोन चमचे तेल टाकून परत एकदा मिक्स करून घेऊ. पिठामध्ये जर असा तेलाचा वापर केला तर कणिक अगदी सैलसर तयार होते. आता यामध्ये पाणी घालून एक सैलसर गोळा तयार करून घेऊ. पुरणपोळीसाठी अगदी घट्ट पण नाही किंवा अगदी पातळ पण नाही, म्हणजे सैलसर नाही असा गोळा मळून घ्यायचा आहे. रोज आपण चपातीसाठी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडीशी सैलसर असावी. यावरती परत एक दोन चमचे तेल घालून अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे. साधारण चार ते पाच मिनिटं आपल्याला हा गोळा चांगला मळून घ्यावा लागेल. कणिक मळून घेतानाच तेलाचा वापर मी इथे जास्त केलेला आहे. तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने मी कणिक सैलसर मळून घेतलेली आहे. आता आपण ही दोन तासासाठी झाकून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपल्याला पुरणपोळीची बाकीची तयारी करायची आहे, जसे की पुरण तयार करायचं आहे, तसेच कटाची आमटी करायची आहे.
आधी पुरण तयार करून घेऊ. तर एका वाटग्यामध्ये मी एक वाटी भरून चणा डाळ घेतलेली आहे, म्हणजेच हरभरा डाळ आहे. हरभरा डाळ स्वच्छ निवडून चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे आणि मग यामध्ये थोडंसं पाणी घालून अर्धा ताससाठी भिजवत ठेवलेली होती, जेणेकरून डाळ शिजताना ती लवकर शिजेल. आता अर्धा तास झाल्यानंतर ना यामधील पाणी काढून टाकायचं आणि मग डाळ कुकरमध्ये ट्रान्सफर करून घ्यायची. डाळ शिजवताना मी इथे चार वाटी पाण्याचा वापर करीन, कारण आपल्याला येळवणी करायची आहे, म्हणजेच कटाची आमटी करायची आहे, त्यासाठी डाळीचं पाणी लागतं, म्हणून चार वाटी पाणी घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद घालून एक चमचा तेल घातलेला आहे, म्हणजे डाळ उतू जाणार नाही. डाळ पाण्यासोबत मिक्स करून झाली की कुकरचं झाकण लावूयात आणि मध्यम आचेवरती तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊयात. चार शिट्ट्यांमध्ये डाळ आरामात शिजते. डाळ शिजली की नाही हे बघण्यासाठी ती दाबून बघायची, तर आपण बोटाने दाबून बघूयात, तर चांगली शिजलेली आहे. डाळ चांगली मऊ असावी आणि जर तुमची डाळ शिजली नसेल तर आणखीन एखाद दोन शिट्या काढून घेऊ शकता. डाळ आणि पाणी आपल्याला वेगळं करून घ्यायचं आहे. इथे मी चाळण ठेवलेली आहे, त्यावरती ही सगळी डाळ घेतली आहे. खाली भांड्यामध्ये डाळीमधलं सगळं पाणी उतरलेलं आहे. ही येळवणी आपण कटाची आमटी तयार करताना वापरणार आहोत. डाळ मी हलकीशी चमच्याने एकदा मॅश करून घेते आणि मग परत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. तर त्याच कुकरमध्ये मी ही डाळ घातली आहे आणि मग एक वाटी डाळीसाठी एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेतला आहे. काही जण अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ असं प्रमाण घेऊन सुद्धा पोळ्या बनवतात. तर पुरणपोळी बनवण्यासाठी अगदी सोपं प्रमाण आहे. म्हणजे एक वाटी चणा डाळ घेतली असेल तर एक वाटी बारीक चिरलेला गूळ घेऊन कणकेसाठी दोन वाटी पीठ घ्यायचं आहे. तर हे सगळं साहित्य घेताना तुम्ही कुठल्याही भांड्याचा वापर करू शकता, वाटी घ्या किंवा पेला घ्या. मोठ्या आचेवरती गूळ मी डाळीमध्ये चांगला वितळून घेतलेला आहे आणि त्यानंतर असा मॅश करून घेतलेला आहे, म्हणजे गूळ आणि डाळ लगेचच एकजीव होते, जास्त वेळ पण लागत नाही आणि गॅसची पण बचत होते. या मिश्रणामध्ये आता पाणी नाहीये. मध्यम आचेवरती साधारण दहा मिनिटं तरी मी हे परतवून घेतलेलं आहे. मिश्रणामध्ये असा चमचा रोवून बघायचा, जर तो असाच उभा राहिला याचा अर्थ मिश्रण आता तयार आहे. तर गॅस बंद करून यामध्ये थोडीशी जायफळ पूड आणि वेलची पूड घालायची आहे. आपल्या आवडीनुसार तुम्ही याचे प्रमाण कमी जास्त ठेवू शकता. जायफळ आणि वेलची पूड वापरल्यामुळे पुरणाला सुगंध तर छान येतोच, पण त्याचबरोबर तुम्ही पुरण कितीही खावा शरीराला बाधणार नाही. छानपैकी एक जीव करून झालेला आहे, मिक्स करून झालेला आहे. पुरणाचा अगदी मस्त सुगंध येत आहे.
परफेक्ट असं गोळ पण झालेलं आहे, पण अजून आपलं पुरण तयार नाहीये. तर बघा, आता हे जे मिश्रण आहे ते वाटण्यासाठी एखादं पुरण यंत्र किंवा अशी पुरण जाळी असते ती घ्यायची. त्याच्याखाली भांडं ठेवून हे जे मिश्रण आहे ते थोडं थोडं घेऊन आपल्याला अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही मॅशरचा उपयोग करू शकता, त्याचप्रमाणे एखादा पेला किंवा ग्लासनी सुद्धा वाटू शकता. मिश्रण गरम असतं तेव्हाच आपल्याला याचं पुरण तयार करून घ्यायचं आहे, म्हणजेच पुरण वाटून घ्यायचं आहे. अगदी मऊसूत पुरण तयार झालेलं आहे. तुम्ही हे पुरण असंच तयार करून फ्रीजमध्ये चार ते पाच दिवसांसाठी स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे तुम्हाला हवे तेव्हा पुरणाच्या पोळ्या बनवता येतील. आता कटाच्या आमटीसाठी ना इथे आपल्याला दोन चमचे पुरण बाजूला काढून ठेवायचं आहे. कणिक भिजवलंय, पुरण सुद्धा तयार आहे. तर आता आपण कटाच्या आमटीची तयारी करू. कटाच्या आमटीसाठी लागतं ते म्हणजे विशिष्ट प्रकारचं वाटण. तर वाटणासाठी एका लोखंडी तव्यावरती थोडंसं तेल घ्यायचं. तेलावरती एक लांब उभा चिरलेला कांदा घातलेला आहे. चांगला सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आणि मग एका डिशमध्ये काढून घ्यायचा. याच तव्यावरती काही खडे मसाले भाजून घ्यायचे. तर त्यामध्ये मी दोन तमालपत्र, दोन दालचिनीचे तुकडे, तीन चार लवंगा, चार पाच काळी मिरी असे काही मसाले घेऊन तव्यावरती भाजून त्याच डिशमध्ये काढून घेणार आहे. यावरतीच मी आता दोन चमचे धणे घेतेय. धणे सुद्धा खरपूस असे भाजून घ्यायचे. धण्याचा सुवास सुटायला लागतो आणि मग एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. एक चमचा खसखस घ्यायची आणि तव्यावरती भाजून घ्यायची. खसखस लगेचच भाजून तयार होते. आता या तव्यावरतीच तीन चमचे सुके किसलेले खोबरे सुद्धा भाजून घेतेय. सोनेरी कलरवरती हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं. आता यावरतीच नऊ दहा लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा मोठा तुकडा ज्याचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या सुद्धा भाजून घेतलेल्या आहेत. एक छोटा चमचा जिरे घेऊन ते सुद्धा खरपूस भाजून घेऊन या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला ना थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. आणि या वाटणामध्ये मी कोथिंबीर सुद्धा घातलेली होती, पण तो पार्ट माझ्याकडून स्किप झालेला आहे. वाटण तयार आहे, तर आमटी बनवायला घेऊया. तर एका पातेल्यामध्ये चार मोठे चमचे तेल घेतलंय. तेल थोडंसं जास्त वापरायचं म्हणजे आमटीला कट चांगला येतो. फोडणीत मी अर्धा चमचा राई, पाव चमचा हिंग आणि काही कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. राई छान फुलली आणि पानं छान तडतडली की आपण यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला तसेच अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहोत. त्याचबरोबर एक चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मसाला जर असा आधीच तेलात टाकला ना की आमटीला रंग छान येतो.
मसाला थोडे सेकंद परतवून घ्यायचा आणि मग यामध्ये आपल्याला लगेचच वाटण घालायचं आहे जे आपण तयार करून ठेवलेलं होतं. तर ते इथे वाटण मी सगळंच घातलेलं आहे आणि आता आपण हे वाटण छान छान तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. तेल छान सुटत आलं की यामध्ये डाळीचं पाणी घालायचं. आमटी जर जास्त घट्ट वाटत असेल तर यामध्ये तुम्ही एखाद दुसरी वाटी गरम पाणी सुद्धा घालू शकता. यामध्ये बाजूला काढून ठेवलेलं पुरण घालूयात. छानपैकी मिक्स करून घेऊ आणि मग चवीपुरतं मीठ घालूयात. मंद आचेवरती नऊ दहा मिनिटं आमटी शिजवून घ्यायची आहे. बघा, आमटीला छान असा घट्टपणा आलेला आहे. आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे. शिवाय कट देखील बघू शकता, रंग देखील सुरेख आलेला आहे. आणि मग सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. गॅस बंद करूयात. तर अशी झणझणीत कटाची आमटी तुम्ही पुरणपोळी तसेच भाताबरोबर देखील खाऊ शकता. आता पुरणपोळी बनवायला घेऊयात. कणिक दोन तास चांगली मुरलेली आहे. याला परत एकदा तेलाचा हात लावून दोन मिनिटं चांगली मळून घेऊ. पुरणपोळी करताना प्रत्येकाची कणिक भिजवायची पद्धत वेगवेगळी असते. आता यामधून एक मध्यम आकाराचा उंडा काढून घेऊ. चांगला गोल तयार करून घेऊ. कणकेचा उंडा जेवढा घेतलेला आहे त्यापेक्षा थोडासा जास्त पुरणाचा गोळा घेऊ, म्हणजे पुरणपोळी खाताना पुरणाचा स्वाद जास्त येतो. लाटताना कोरड्या पिठाचा वापर करायचा आहे. तर मी इथे मैदा घेतलाय. मैद्यावरती पहिल्यांदा मी छोटी अशी पुरी लाटून घेतलेली आहे. बऱ्याच जणांना उंड्याची वाटी तयार करता येत नाही, तर त्यांच्यासाठी ही पद्धत चांगली आहे. यामध्ये आता पुरणाचा गोळा भरलेला आहे. तसेच उंड्याच्या ज्या कडा आहेत त्या वर ओढून घेऊन गोळा सील करून घेतलेला आहे. एक्स्ट्राची कणिक जर जास्त निघत असेल तर ती काढून टाकायची, कमी असेल तर तिथेच दाबायची. पुरणाने भरलेला गोळा लाटण्याच्या आधी हलक्या हाताने तो तिकडेच पसरवून घ्यायचा. असा पसरवून घेतला की यामधील पुरण एकसारखे सगळीकडे पसरले जाते. आणि मग हलक्या हाताने लाटणं फिरवून गोल आकाराची पोळी लाटून घ्यायची. मध्ये मध्ये मैद्याचा वापर करून तुम्ही पोळी लाटून घ्या. पोळी लाटताना मधून लाटायची आणि नंतर मग त्याच्या कडा ज्या आहेत त्या सुद्धा लाटून घ्यायच्या. मध्ये पहिल्यांदा लाटून घेतलं की पुरण एक समान बाजूला सरकून येते आणि कडा व्यवस्थित लाटल्यामुळे ना पोळी भाजल्यानंतर त्याच्या कडा वातड होत नाहीत.
बघा, मध्यम आकाराची पोळी लाटून झालेली आहे आणि पुरण एकसारखं सगळीकडे पसरलं गेलेलं आहे. पुरण भरण्याची दुसरी पद्धत म्हणजे कणकेचा एक उंडा घेऊन तो सुक्या मैद्यामध्ये घोळवून घ्यायचा. हाताच्या बोटाच्या साहाय्याने अशी वाटी तयार करून घ्यायची. मधला भाग जाड ठेवायचा आणि ज्या ज्या कडा आहेत त्या पातळ घ्यायच्या. यामध्ये पुरणाचा गोळा भरून कणकेच्या ज्या कडा आहेत त्या अशा हाताने फिरवून घ्यायच्या आणि सील करायचा. तर पुरण भरण्यासाठी तुम्ही ही सुद्धा पद्धत वापरू शकता. आता इथे मी दुसरी पोळी सुद्धा लाटून घेतलेली आहे. पोळ्या शेकवून घेण्यासाठी नॉनस्टिक पॅन मध्यम आचेवरती गरम करून घेतलेला आहे आणि त्यावरती पोळी घातलेली आहे. पोळी भाजताना ना मोठ्या आचेवरती भाजून घ्यायच्या असतात. कमी आचेवरती पोळ्या जर भाजल्या तर शेकवल्यानंतर कडक होतात. पोळीवरती बबल्स आले की पलटी करायची आणि बघा छानपैकी फुगलेली आहे पोळी. शेकवताना तुम्ही तुपाचा वापर करा, तेलाचा वापर करा, काहीही वापरलं तरी चालेल. दोन्ही बाजूने ब्राऊन स्पॉट्स येईपर्यंत पोळी तूप किंवा तेल वापरून चांगली शेकवून घ्यायची. बघा किती टम आणि गुबगुबीत फुगलेली आहे पोळी. पोळी दोन्ही बाजूने छानपैकी भाजून झालेली आहे. तर आता जाळीवरती काढून घेऊ. आणि आता याच पद्धतीने मी बाकीच्या पोळ्यासुद्धा शेकवून घेतेय. मंद आचेवरती अजिबात पोळ्या भाजायच्या नाहीयेत, नाहीतर त्या कडक तयार होतात. पोळ्या नेहमी मोठ्या आचेवरती किंवा मध्यम आचेवरती शेकवायच्या आहेत, भाजायच्या आहेत. या पद्धतीने तुम्ही पुरणपोळी बनवाल ना तर सगळ्याच पोळ्या तुमच्या अगदी टम्म फुगतील आणि संपेपर्यंत अगदी मऊसूत सुद्धा राहतील. पोळी तव्यावर टाकल्या टाकल्या पलटवायची नाहीये, त्यावरती बबल्स यायला लागतात आणि मग पोळी पलटी करायची. तूप किंवा तेल लावल्यानंतर ती छानपैकी अशी फुगून येते. सगळ्या पोळ्या शेकवून झालेल्या आहेत आणि जे आपण आज प्रमाण घेतले त्यामध्ये मध्यम आकाराच्या साधारण सात ते आठ पोळ्या तयार होतात. जर तुम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक हा चार जणांसाठी बनवायचा असेल तर तुम्ही हे प्रमाण वापरू शकता. गरमागरम झणझणीत कटाची आमटी देखील तयार आहे. पोळीवरती मस्तपैकी अशी साजूक तुपाची धार सोडायची आणि ताव मारायचा. बरीच जण ही पोळी दूध आणि तुपातून खातात, तसेच खिरीतून सुद्धा खातात. कटाच्या आमटीबरोबर तर एकदम भन्नाट लागते.
पोळ्या नॉर्मल झाल्या ना की एका स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या, संपेपर्यंत मऊ राहतात. प्रत्येक ठिकाणी पुरणपोळी तयार करण्याची पद्धत वेगवेगळी असते, तसेच अनेक महिलांची पुरणपोळी बनवायची पद्धत वेगळी असते. पोळ्या मऊ आणि तोंडात टाकल्याबरोबरच जिभेवर विरघळतील अशा असाव्यात. तर या सगळ्या स्टेप्स फॉलो करून अगदी मऊ, गुबगुबीत, लुसलुशीत पुरणपोळी तयार करून बघा. नवशिक्या जरी असाल ना तरी पहिल्याच अटेम्प्टमध्ये तुमच्या पुरणपोळ्या अगदी चांगल्या तयार होतील. तर वाट कशाची बघताय, लगेचच गोड अशी पुरणपोळी तयार करायला घ्या. माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आजची आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसोबत, रेसिपींसोबत. Till then take care, bye.